नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही कधी एखाद्या देवस्थानी किंवा एखाद्या प्रेक्षणीय स्थळी गेलाच असाल आणि तेथे गेल्यानंतर तुम्हाला एक अनुभव आला असेल, जो सर्वांनाच येतो, की देवस्थानी गेलं तर हार, फुले आणि त्या देवस्थानशी संबंधित पूजेचे साहित्य विकणारे दुकानदार जे आपल्याला बोलवत असतात आणि आमच्याकडून साहित्य घ्या पूजेचे असा आग्रह करत असतात. तसंच प्रेक्षणीय स्थळी गेलं तर तिथे वेगवेगळ्या हॉटेल्सचे, लॉजेसचे एजंट्स असतात आणि ते एजंट्स चांगल्या हॉटेलमध्ये नेतो, चांगली राहायची उत्तम व्यवस्था करून देतो असं आश्वासन देऊन आपल्याला जवळ बोलवत असतात, आपल्याला ग्राहक बनवत असतात. सध्या राजकीय परिस्थिती तशीच झाली असं नाही वाटत का? हो, म्हणजे इतकी भाऊगर्दी झालेली आहे आणि त्या भाऊगर्दीमध्ये मतदार स्वाभाविक आहे की गोंधळू शकतो. महाराष्ट्राच्या निवडणुका विधानसभांच्या नोव्हेंबरमध्ये होतील असा कयास बांधला जातो आहे आणि तत्पूर्वीची परिस्थिती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. अनेक पक्ष मैदानात उतरलेत. प्रत्येक पक्ष आम्ही किती चांगले आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रत्येक पक्षाला लोकशाहीची किती चाड आहे, संविधानाची किती चाड आहे, प्रत्येक पक्ष आरक्षणाच्या बाबतीत किती संवेदनशील आहे, राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था टिकावी म्हणून किती सदिच्छा व्यक्त करतो आहे किंवा राज्यामध्ये शांतता, सुव्यवस्था, सामाजिक सलोखा टिकून राहावा म्हणून कसे प्रयत्न करतो आहे, हे सगळे नेते आपल्यासमोर येऊन सांगत असतात, वेगवेगळ्या पक्षाचे नेते. आता दोन तीन ठळक घटनांचा देखील आढावा घेणार आहोत. आजचा व्हिडिओचा मुख्य विषय आहे तो म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर यांच्यावर जो नेहमी एक आरोप होतो, म्हणजे वंचित बहुजन आघाडीवर एक नेहमीचा आरोप आहे विरोधकांचा, तो म्हणजे VanchitBahujanAaghadi ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. हा आरोप पूर्वी होत नव्हता बरं का. ज्यावेळी वंचितची ताकद वाढलेली आहे असं दिसतंय आणि ते एकोणीसच्या निवडणुकामध्ये आपण अनुभवलेलं आहे, तेव्हापासून हा आरोप जास्त होत आहे. आणि मी आता जे काही व्हिडिओ बनवतो वंचित बहुजन आघाडीबद्दलचे, प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दलचे, त्यांच्या राजकारणाबद्दलचे, तेथे देखील अनेक समर्थकही येतात, विरोधकही येतात आणि पुन्हा पुन्हा तो सुरमटतो आहे की VanchitBahujanAaghadi भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे, VanchitBahujanAaghadi ही भारतीय जनता पार्टीला सोयीस्कर असे राजकारण करते, VanchitBahujanAaghadi कुठलाही स्टान्स घेतला तरी देखील त्याचा फायदा नेहमी युतीच्या लोकांनाच कसा होतो, मग प्रकाश आंबेडकर जर इतके समर्थ आहेत, इतके शक्तिमान आहेत, त्यांच्याकडे इतकी मोठी ताकद आहे, तर ते स्वतः निवडणुकीत का पडले? हे सगळे निरर्थक प्रश्न असतात बरं का, निरर्थक प्रश्न आहे. म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की प्रकाश आंबेडकर पडले का त्यांना पाडले गेले अकोल्यामधून आता लोकसभेच्या निवडणुकामध्ये, हे देखील माहिती आहे. प्रकाश आंबेडकरांनी वेळोवेळी पाठिंबा दिलेला आहे, काँग्रेसला देखील, राष्ट्रवादीच्या नेत्यांना देखील पाठिंबा दिला आहे, उमेदवारांना पाठिंबा दिला आहे आणि त्याची उदाहरणं मी वेगळी सांगायची गरज नाही. आपण नियमित बातम्या बघत असता, आपण राजकारणामध्ये रस घेता, माझा व्हिडिओ बघता म्हणजे राजकारणामध्ये रस घेता, त्यामुळे आपल्याला सगळं माहिती आहे की प्रकाश आंबेडकरांना पाडलं गेलं आहे, व्यवस्थित असा प्लॅन करून पाडलं गेलं आहे. आणि तरी देखील अजूनही वंचित नेहमी भारतीय जनता पार्टीला सोयीस्कर अशी भूमिका घेते हा आरोप होतोय. आणि प्रकाश आंबेडकरांनी आत्ता मौन राहून त्या आरोपाला उत्तर दिलेलं आहे, चोख उत्तर दिलेलं आहे. आता तुम्ही म्हणाले कोणतं उत्तर आहे? ही जी राजकारणाची भाऊगर्दी सुरू आहे आणि आपले विरोधकांचे प्रमुख म्हणजे आपण असं म्हणूयात की I N D I A India आघाडी, ते इंडिया आघाडीचे प्रमुख राहुल गांधी, मी त्यांना पप्पू नाही म्हणणार कारण ते मोठ्या आघाडीचे प्रमुख आहेत, सगळे विरोधी पक्षांचे प्रमुख त्यांना मानले गेले आणि पंतप्रधान पदाचे देखील दावेदार ते समजले जातात. अशा राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन जी काही विधानं केली होती त्यापैकी पहिलं विधान वादग्रस्त झालंच होतं की ज्यामध्ये संविधानाचा खरं तर अपमान केला आहे. बघा संविधानाचा अपमान कसा आहे. त्यांनी सांगितलं की आमचा जो संघर्ष सुरू आहे तो शिखांना, हरियाणा आणि पंजाबचा त्यांनी उल्लेख केला, आणि शीख समाजातील बांधवांना हातामध्ये कडं घालायला आणि डोक्यावर पगडी घालायला मनाई होऊ नये, परवानगी मिळावी किंवा पगडी घालता यावी वाद न होता, म्हणून आमची लढाई सुरू आहे. बघा हे किती वादग्रस्त विधान आणि संविधानाचा अपमान आहे. संविधानाने प्रत्येक धर्माला आपल्या धार्मिक रूढी परंपरांचं पालन करण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे आणि आजपर्यंत मी एकही व्यक्ती असा बघितला जाईल जो शिखांना पगडी घालण्यापासून रोखतो आहे किंवा त्यांना कडं घालण्यापासून रोखतो आहे. म्हणजे हे राहुल गांधींचं विधान किती वादग्रस्त होतं, त्यावर शिखांनी देखील विरोध प्रदर्शन केलेलंच आहे. राहुल गांधींना काय म्हणायचं होतं, नेमकं काय सांगायचं होतं ते पुढे येऊ शकलेलं नाहीये. दुसरा मुद्दा होता राहुल गांधींच्या भाषणातला, त्यांना एका पत्रकारांनी जेव्हा प्रश्न विचारला त्यावेळेचा मुद्दा आहे हा, त्यावेळी आरक्षणाबद्दल प्रश्न विचारला आणि पत्रकार अशी प्रश्न विचारत असतात. अमेरिकेत जाऊन राहुल गांधी जेव्हा म्हणतात की योग्य वेळी काँग्रेस आरक्षण बंद करेल, काँग्रेस आरक्षण बंद करेल. अतिशय मूर्खपणाचं विधान आहे. अर्थात काँग्रेसकडून समर्थन येत आहे त्याचं की राहुल गांधींचं अर्धवट वाक्य दाखवलं किंवा एक विशिष्ट भागच मीडियानी समोर दाखवला. त्यांचं असं म्हणणं होतं की ज्यावेळी समाजामध्ये राजकारणामध्ये सगळ्यांना समान संधी आणि समान सहभाग मिळेल सगळ्या जाती धर्मातील घटकांना, त्यावेळी आरक्षण बंद करता येईल किंवा त्यावेळी आम्ही आरक्षण बंद करू असं त्यांचं म्हणणं होतं. समान संधी किती कठीण या मनुवादी राजकारणामध्ये. होय, मनुवादी शब्द, पण काँग्रेस देखील मनुवादीच आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत काँग्रेसची वागणूक कधीच विसरता येणार नाही. कशी त्यांची उपेक्षा केली गेली, कशा पद्धतीने त्यांना राजीनामा द्यावा लागला, त्यांना निवडणुकांमध्ये कशा पद्धतीने पाडलं, हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आपण वाचा, वाचत नसाल तर वाचा, नक्की इतिहास वाचा. तर ह्या राहुल गांधींच्या विधानाचा भारतीय जनता पार्टीने ताबडतोब फायदा उचलण्याचा प्रयत्न केला. म्हणजे राहुल गांधींच्या विरोधात निर्द-, निदर्शनं झाली, आंदोलनं झाली सगळीकडे की राहुल गांधी आरक्षण बंद करणार आहेत आणि मतदारांना आकर्षित करण्याकरता, म्हणजे ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळतो आहे अशा प्रवर्गातील लोकांना आरक्ष-, आपल्याकडे आकर्षित करण्याकरता ताबडतोब भारतीय जनता पार्टीने आंदोलनं केली. राहुल गांधींचा निषेध करण्यात आला, त्यांचे पुतळे जाळण्यात आले. या सगळ्या पार्श्वभूमीवर खरं तर हा मुद्दा प्रकाश आंबेडकर उचलू शकले असते की नाही? प्रकाश आंबेडकर यांच्यावर जो आप-, आरोप होतोय नियमित की भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे, बहुतेक राजकीय पक्षांनी म्हणजे राहुल गांधींच्या विरोधकांनी हा मुद्दा उचलला, ताबडतोब आरडाओरडा सुरू झाला सगळीकडे आणि आंदोलन देखील झाली देशभर. काँग्रेसने देखील विरोधात आंदोलन, अगदी राहुल गांधींची जीभ छाटण्याला बक्षीस लावलं गेलं, मग राहुल गांधींच्या जिभेला चटके द्यावेत असंही विधान केलं गेलं. तुम्हाला माहिती आहे कोण आहेत हे विधान करणारे? अशा सगळ्या पार्श्वभूमीवर वंचित शांत होती. हा, तुरळक ठिकाणी वंचितने निषेध केला आहे, वंचितच्या कार्यकर्त्यांनी निषेध केला आहे, पण प्रत्यक्ष प्रकाश आंबेडकर त्यावर शांत होते. जर ते भारतीय जनता पार्टीची बी टीम असते तर त्यांनी नक्कीच हा मुद्दा उचलून राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न केला असता. यावरून एक लक्षात येते की प्रकाश आंबेडकर हे राहुल गांधींना किती किंमत देतात किंवा त्यांच्या विधानाला. प्रकाश आंबेडकरांना हे चांगलं ठाऊक आहे की Rahul Gandhi slip of tongue झाली असेल किंवा खरोखर काँग्रेस सांगते आहे तसंच असेल की राहुल गांधींनी आधीची जी विधाने केली, समान संधी सगळ्यांना मिळाली पाहिजे, राजकारणामध्ये समाजामध्ये समान स्थान मिळालं पाहिजे, त्यावेळी आरक्षण बंद होईल अशीच राहुल गांधींची भूमिका असावी, हे प्रकाश आंबेडकरांनी समजून घेतलं. विरोधक अर्थात गैरफायदा घेणारच, गैरफायदा म्हणूयात, फायदा म्हणूयात, विरोधकांनी ते विधान उचललं. पण जर प्रकाश आंबेडकर भारतीय जनता पार्टीची बी टीम असते तर हे कधीच झालं नसतं. प्रकाश आंबेडकर शांत राहिले नसते, पण ते शांत आहेत. खरं तर सध्या काय माहिती आहे का, जो सतत सकाळ संध्याकाळ ओरडतो ना त्याचं लोक ऐकतात. खरं तर लोकांचे कान खिटलेले आहेत. सकाळी सकाळी मीडियावाले कोणाकडे जातात आणि कोणाची मुक्ता फळे दिवसभर दाखवली जातात हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. प्रकाश आंबेडकर संयमी आहेत, समजूतदार आहेत, मॅच्युअर म्हणूया आपण, पुरेसे समजूतदार आहेत आणि उगाचच एखादा फालतू मुद्दा घेऊन ते पुढे जाणार नाहीत. अर्थात आरक्षण हा फालतू मुद्दा नाही आहे, पण त्याचा गैरअर्थ काढून ते पुढे जाणार नाही आहेत. आणि त्यांनी शांत राहून राहुल गांधींच्या विधानाचा कुठल्याही प्रकारे वक्तव्य न करता एक प्रकारे निषेधही केला असं म्हणूयात, किंवा समजून घेतलं आहे ते विधान. राहुल गांधींच्या विधानाचा अजिबात गैरअर्थ काढला नाही. असं घडलं असतं का हो ते जर भारतीय जनता पार्टीची बी टीम असते. विरोधकांचं काय झालंय माहितीये का, की जो त्यांच्या बाजूने बोलत नाही ना तो BJP ची बी टीम, त्यांच्या बाजूने बोलत नाही. आणि जो नरेंद्र मोदींना शिव्या घालेल, जो एकनाथ शिंदेना शिव्या घालेल, फडणवीसांना शिव्या घालेल, तो त्यांना जवळचा वाटतो. पण प्रकाश आंबेडकर तटस्थ आहेत. त्यांनी एकनाथ शिंदेची तारीफ केलेली तुम्हाला माहिती आहे आणि ती योग्य तारीफ आहे. ते लोकप्रिय मुख्यमंत्री आहेतच आणि आत्ता जे सर्वे समोर आले त्यामध्ये एकनाथ शिंदेंना लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून खूप वरचं स्थान मिळाले. अडोतीस टक्के लोकांनी त्यांना पसंती दिली आहे आणि त्या तुलनेत उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि फडणवीस बरेच मागे पडलेत. तर अशा प्रकाश आंबेडकरांना आता तरी विरोधकांनी भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणू नये. प्रकाश आंबेडकर भारतीय जनता पार्टीला फायदा होईल असं सोयीचं राजकारण करतात. मला दया येते, कीव येते अशा लोकांची की ते त्यांच्या त्यांच्या राजकारणाचं, त्यांच्या त्यांच्या नेत्यांचं समर्थन करताना प्रकाश आंबेडकर यांना समजून घेऊ शकत नाहीत. अजून बरेच मुद्दे आहेत व्हिडिओ बोलायचे, पण ते वेगळ्या व्हिडिओचा विषय आहे. नुकतंच तिरुपती देवस्थानाबद्दलची जी बातमी आली होती त्याबद्दल देखील वेगळा व्हिडिओ करून बोलणारच आहे मी. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.